रवींद्र चव्हाणांचे लोक पैसे वाटतायत.
चला, धन्यवाद.
चव्हाण साहेब, निलेश राणे म्हणतायत की रवींद्र चव्हाणांचे लोक पैसे वाटतायत मालवणमध्ये, असं निलेश राणे म्हणतायत. चव्हाण साहेब थांबा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, घेऊ ना. चव्हाण साहेब,
चव्हाण साहेब,
वायर वायर चुकल, वायर वायर.
चव्हाण साहेब, निलेश राणे काय बोलतायत सर?
निलेश राणे म्हणतायत, निलेश राणे म्हणतायत, स्पष्टीकरण द्या सर.
तुमचं स्पष्टीकरण द्या. निलेश राणे काय बोलतायत निलेश राणे काय बोलतायत?
निलेश राणे म्हणतात की रवींद्र चव्हाणांचे लोक पैसे वाटतायत.
तुमचा भाऊ मालवणमध्ये लक्ष ठेवून सगळ्या रिपोर्टिंग करतोय असं निलेश राणे म्हणतायत.
निलेश राणे, निलेश राणे,
चव्हाण साहेब,
चव्हाण साहेब.
रवींद्र चव्हाण साहेब.
12 लाखात 10 गुंठे घ्यायचेत का? आणि तेही सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खतासहित. TRS developers निर्मित TRS Madhuban park phase 33. सरकारी मोजणी, 30 वर्षांचा सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस आणि NOC असणारा हा क्लिअर टायटल प्रोजेक्ट. चारही बाजूंनी हायवे असणाऱ्या गावात, ते म्हणजे कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी हा प्लॉट आहे. प्लॉटला आहे 30 फुटी हा भव्य रस्ता, त्यासोबत सेपरेट तार कंपाऊंड आणि गेट आणि लाईट पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे बर का. गुढीपाडव्याच्या ऑफरसाठी आजच तुमची साईट व्हिजिट या प्लॉटमध्ये बुकिंग करा.